रात्र एकोणीसावी पुनर्जन्म माझे वय त्यावेळेस अकरा वर्षाचे होते मला प्रथम पुण्यास मामाकडे इंग्रजी शिकण्यासाठी ठेवण्यात आले होते माझा मोठा भाऊ तेथे शिकायस होता परंतु मी मामाकडे नीट वागलो नाही त्यांच्याकडून दोन तीन वेळा पळून गेलो नाना खोट्या चहाड्या मी तेथे केल्या शेवटी असल्या विधुळा भासा आपल्याकडे नसलेला बरा उगीच स्वतःच्याही आणि दुसऱ्याच्याही गळ्याला एखाद्या वेळेस फास लावायचा असे मामाला वाटले व त्यांनी मला घरी पाठवून दिले त्यावेळेस कोकणात आमच्या घरी सारीच परिस्थिती चमत्कारिक झाली होती आमचे वडील स्वदेशीच्या चळवळीत झालेल्या खटल्यात शिक्षा भोगून नुकतेच तुरुंगातून सुटून आले होते त्यांची प्रकृती फार अशक्त होती म्हणून कोणा दूरच्या नातलगाकडे समुद्रतीरी प्रकृती सुधारण्यासाठी ते गेले होते माझी मोठी बहीण माहेरी आलेली होती माहेरी चार दिवस आनंदाने राहण्यासाठी आली परंतु ती फार आजारी पडली आईवर सारा कामाचा सा बोज होता घरात दुसरे बाई माणूस त्यावेळेस नव्हते बहीण फार आजारी होती अशीही अशाही स्थितीत आम्ही पुण्याहून घरी आलेलो माझ्याकडे कोणीच लक्ष देईना मी सर्वांचा नावडता झालो होतो माझ्या अक्कावर सारांचा लोक सर्वांचे प्रेम होते तिची अंगावरची मुलगी होती त्या मुलीचे त्यावेळेस फार हाल झाले होते कारण तिला तिच्या आईचे दूध मिळत नसे आईचा हात तिच्या कोमल अंगाला लागत नसे अक्काला ज्वर झालेला होता म्हणून तिच्या अंगावरचे दूध पाजणे म्हणजे धोका होता कारण ते दूध विषारी झालेले यामुळे त्या लहानशा रंगूची फार आबाळा होत असे एके दिवशी अक्काला वाद झाला सासरी झालेले हाल तिने कधीही माहेरी सांगितले नव्हते परंतु मनात साठवलेले ते सारे दुःख ती वातात बोलत होती तिला शुद्ध नव्हती त्या बेशुद्ध स्थितीत सारे हृदयातील ती ओके व ते ऐकून आईला फार वाईट वाटे इतके पैसे खर्चून लग्न केले तरी सासरी जाच का असावा असे तिला वाटे ज्याप्रमाणे भाऊ बनकी त्याप्रमाणे सासूरवास हाही आपल्यातील दुर्गुण आहे दुसऱ्या घरातील आलेली मुलगी तिचे आईबाप व्हायचे व हे खरे म्हटले तर सासू सासऱ्यांचे कर्तव्य परंतु त्यांना वाटते की सत्तेची मोलकरी न झाली सासरचे हाल ज्या दिवशी थांबतील तो सुदिन सासूरवास हा भाषेतील शब्दच सारा इतिहास सांगत आहे मुली ओव्या म्हणतात त्यात पहा सासूरवासचे कसे वर्णन केलेले आहे सासरचे बोल जसे कारल्याचे वेल गोड कसे लागतील काही केल्या सासरचे बोल जसा रेशमाच्या गाठी रात्रंदिवस रडवती धाई धाई वगैरे ओव्यात हे करून करून चित्र काढलेले आहे या ओव्या बायकांनीच रचलेल्या आहेत त्यांनी स्वतःच्या स्थितीचे हे हिंदीन वर्णन केलेले आहे कारल्याचे कडू वेल रेशमाची गाठी या उपमा बायकांना सुचतील अजून साधी ही मनुष्याला शिकवायची आहे सासू सुनेला छळते व सून पुन्हा सासू झाली म्हणजे तेच करते जणू पूर्वजांची छळाची परंपरा अखंड चालूच राहिली पाहिजे चार दिवस सासूचे तर चार दिवस सुनेचे अशी म्हणज पडली आहे ज्याप्रमाणे पंतोजी मुलांना मारतो व मुलगा पुढे पंतोजी झाल्यावर तेच करतो तसेच हे आम्हालाही मारीत असत म्हणून आम्ही मारतो हेच पुष्कळ शिक्षकांचे उत्तर असते मुले मुली जेव्हा खेळ खेळतात तेव्हा नीट पाहावे मुली जर सासू सुनेचे खेळ करीत असतील तर त्यात सून झालेल्या मुलीचे केस ओढणे तिच्या हाताला लटोपटीने दाग देणे तिला शिळे अन्न खायला घालणे वगैरे हाल दिसून येत मुलां मुलांचा शाळा शाळा म्हणून खेळ बघा एखाद्या खांबाला विद्यार्थी करतात व त्याला खूप मारतात करशील गडबड का मारू आणखी वगैरे बोलून जोरजोराने खांबाला मास्तर होऊन मुले मारित असतात माझ्या बहिणी बहिणीचा मुलगा आहे लहान आहे पाच सहा वर्षाचा तो तो मला म्हणतो अण्णा मला मास्तर व्हायचं आहे नाहीतर शिपाई व्हायचे मी त्याला जर विचारले हे दोनच धंदे तू का पसंत केलेस तर तो म्हणतो म्हणजे सर्वांना मारता येईल सगळ्यांना झोडपून काढेन मास्तर म्हणजे काय कल्पना झाली आहे बघा म्हणूनच शाळा म्हणजे सासूरवास वाटतो शाळा व वा संसार यांचे माहेर झाले पाहिजे मी कोठे तरी प चाललो असे मला वाटते परंतु माझे पित्त उसळते ते या गोष्टींनी साधी माणूस की आमच्यात नसावी पशुपक्षी किडामुगी माळ माळ यावरही प्रेम करायला शिकवणारी माझी थोर संस्कृती त्या संस्कृतीचे वारसदार आज किती नादान झाले आहेत साधी माणूस की कसे विसरले आहेत हे पाहून हृदय जळते पिळवटून येते परंतु जाऊ दे दुपारचे जेवणे कशीबशी उरकून अक्काच्या जवळ जण बसलो होतो तामणात थंड पाणी घालून ते तामन अक्काच्या कपाळावर धरण्यात आले होते खेडेगावात कोठून बर्फाच्या पिशव्या कोटले कॉलन वॉटर आई तांबणं धरून बसली होती सर्व मंडळींची तोंडे चिमणीसारखी झाली होती माझ्या आईच्या काय मनात एकदम आले कोणास माहीत परंतु तांबणं मला धरावयास सांगून ती उठली आई उठली ती देवाजवळ गेली देवघरात जाऊन ती देवास म्हणाली देवा शंकरा देवळात जाऊन तुझी पिंडी तीन दिवस दही भाताने लिंपिन पोरीला गुण येऊ हो दे उतारा पडू दे अंगाची तलखी कमी होऊ दे ताप उतरू दे प्रयत्न चालले होते प्रार्थनाही चा बर चालली होती आईचा देवावर भरवसा होता परंतु रात्रंदिवस सेवाही करीतच होती आपल्या प्रयत्नात आपल्या तळमळीने देवान देवाचे सहकार्यही आणले पाहिजे रंगू उठली रे पाण्यात जा तिला घेऊन बाहेर जा येथे रडू नकोस असे आई मला म्हणाले मी उठलो व अक्काची मुलगी खांद्याशी घेऊन तिला खेळवीत बाहेर गेलो रंगूला इकडे तिकडे हिंडवून मी कंटाळलो व घरात आलो तिने सांजची वेळ आली होती बाहेर कानपिणींना कांड घातलेले होते कांडप घातले होते ते त्यांच्याजवळ मोजून घ्यायचे होते गुरे गोठ्यात येण्याची वेळ होती गुराखी गुरे आली म्हणून ओरडून पुढे जात असे त्या गुरांना बांधायचे होते अशा त्या कामाच्या धानलीत मीही रंगून तेथेच ते ठेवून रंगूला तेथेच ते ठेवून बाहेर गेलो ती लहानगी रंगू रडू लागली ती आईसाठी का रडत होती आईच्या प्रेमाने धबधबलेला हात अंगाला लावावा म्हणून का रडू लागली आईने प्रेमाने बघावे म्हणून का भुकेली होती मुखी पोर लहान जीव तिची आई अंथुरणात तळमळत होती वातात मधून मधून बोलत होती रंगूला तिच्या आईचे दर्शनही दोन दोन दिवस होत नव्हते तिचा आत्मा आईला तिच्या खुशीत मला ठेवा मला दूध नको काही नको मी त्यासाठी हापापलेली नाही तो आईचा क्रुश हात मला लागू दे त्यानेच माझे पोषण होईल असे का ती रडून सांगत होती तिच्या रडण्याची भाषा कोणाला समजणार त्या बालहृदयाची त्या आत्म्याची ओळख कोणाला कशी होणार रंगू ओक्साबोक्षी रडू लागली टाहू फोडू लागले कळवळले माझ्या आईने करावे तरी काय काढणं मोजून घ्यावे का दिवा लावावा आणि देवा तुळशीस दाखवावा का गुरे बांधावी का धार करा काढावी का काढा करावा का भाजी भात करावा का रंगूला खेळवावे का अख्खाजवळ बसावे तिला काय हजार हात होते आई धन्य आहे तुझी स्त्रियांसारख्या कष्टाळू स्त्रियाच त्यांनीच त्या शेकडो खस्ता खाव्या भारतीय स्त्रियांच्या कष्टाळूपणाला व क्षमावृत्तीला एक भूमातेची चुकमा शोभेल दुसरे नाही अशा थो थोर स्त्रिया ज्या घरात असतात ती मला राऊळे देवांची मंदिरेच वाटतात तर स्त्रिया ह्याच मी देवता मांडतो व माझा माथा त्यांच्या चरणी नमवितो दुसरी देवळे मला माहीत नाही माझी आई संतापली रागावली तिच्या क्षमेला सोशिकपणालाही काही सीमा होती मर्यादा होती कोठे गेला हा कार्टा नुसते खातो मेला इकडची काडी तिकडे करायला नको तिकडे लावलेले दिवे आता तिथे येथे आला आयशीला छळायला जरा पोरीला खेळ म्हटलं तर फुगला नुसता एरंड तिने त्रिकाळ खायला हवे रेड्याला रिंडोजी नुसता श्यामा अरे कार्ट्या उचला ना ना जरा तिला कळवळली बघ पोर श्वास धरले वाटते तू मरत नाहीस तू मात्र छळायला उरलायस आई रागावून दुःख संतापाने वेडी होऊन बोलत होती आईचे शब्द मी ऐकत होतो परंतु शेवटचे शब्द माझ्या मारमी लागले मला रडू आले रडत रडत मी त्या रडणाऱ्या रंगू उचलले व बाहेर गेलो रंगूला पोटाशी धरून मी श्लोक वगैरे म्हणू लागलो रामरक्षा म्हटली तिला घेऊन मी सारख्या अंगणात फेऱ्या घालीत होतो रंगू माझ्या खांद्यावर निझून गेले आईच्या शब्दांनी मी जागा झालो कशासाठी जगावे हे मला कळले चकमक झडल्याशिवाय ठिणगी पडत नाही माझ्या जीवनात ठिणगी पडली ते झाले प्रकाश आला गुणी मनुष्य जगाला हवा हवा असा वाटत गुणहीन कार उपयोग नाही आपले जीवन म्हणजे सर्वांना भार सर्वांना त्यापासून त्रास असे मला त्या दिवशी वाटले माझ्या जीवनाला त्या दिवसापासून कलाटणी मिळाली निराळी दिशा दिसू लागली कोणत्याही गोष्टीची वेळ यावी लागत असते असे म्हणतात ते खोटे नाही मीही त्या दिवशी देवाला प्रार्थना केली वर आभाळाकडे बघत उगवणाऱ्या तारांकडे बघत प्रार्थना केली देवा आजपासून मी चांगला होण्याचा प्रयत्न करेन माझ्या या निश्चयाने प्रसन्न हो मला चांगला कर व माझी अक्काही बरी कर त्या दिवसापासून अक्काला गुण पडत चालला एवढे खरे माझी अक्का पुढे चांगली बरी झाली ती शरीराने बरी झाली मी मनाने बरा झालो दोघांचे पुनर्जन्म झाले अक्काला नवीन शरीर मिळाले व मला नवीन हृदय मिळाले